आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल येथे मला उमगलेले संविधान उपक्रम साजरा. कंधाणे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल सटाणा येथे पंच्याहत्तराव्या संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये संविधानाची जाण निर्माण व्हावी यासाठी मला उमगलेले संविधान हा विशेष उपक्रम घेण्यात आला. हा उपक्रम शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणजे अनुलोम या संस्थेच्या माध्यमातून राबविण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली सोनवणे यांनी अनुलोम संस्थेचे प्रतिनिधी प्रसाद गायकवाड आणि विशाल ढोमणे यांचे पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून केली. त्यानंतर स्लाइड प्रोजेक्टरच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना संविधानातील मूलभूत आधार, कर्तव्य, मार्गदर्शन तत्वाची माहिती देण्यात आली. प्रसादजी गायकवाड यांनी आपल्या सादरीकरणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या भारतीय संविधानाचे महत्त्व, त्यातून मिळणारे हक्क आणि जबाबदाऱ्या यांची सखोल माहिती दिली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या आज्ञापत्रांचा संदर्भ देत रयतेसाठी न्यायाधिष्ठित प्रशासन कसे असावे याचे विवेचन केले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी देखील उपक्रमात सहभाग घेत संविधानाविषयी आपली मते व्यक्त केली. मुख्याध्यापिका वैशाली सोनवणे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले, भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले मूलभूत अधिकार आणि कर्तव्य समजून घेत आपण एक जबाबदार व आदर्श नागरिक होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार शाळेच्या उपशिक्षिका सारिका कदम यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती लाभली. त्यामुळे अश्विनी निकम, विनय सोनवणे, अविनाश वाघ, दिनेश ऐरे, मनोज पाटील, योगेश बोरसे, जितेंद्र भामरे उपस्थित होते. या अभिनव उपक्रमाचे संस्थेचे सरचिटणीस नितीनजी ठाकरे, चिटणीस दिलीप भाऊसा दळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनावणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे, शालेय समिती अध्यक्ष सुनील दादा सोनवणे, कार्यकारिणी सदस्यांनी मनपूर्वक कौतुक केले. मला उमगलेले संविधान हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मता, जबाबदारी आणि लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण करणारा ठरला असून अशा उपक्रमाची आवश्यकता आजच्या काळात अधिक भासत आहे. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे.